नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील हिला अटक. मित्रांनो, नेमकं प्रकरण काय, सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुण्यातील वडगाव बुद्रुक परिसरात तीस सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास गौतमी पाटीलच्या नावावर असलेल्या एका भरधाव कारने रस्त्यावर उभ्या असलेल्या रिक्षाला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात रिक्षाचालक सामाजी विठ्ठल मरगळे आणि रिक्षातील दोन प्रवासी गंभीर जखमी झाले. जखमी मरगळे यांच्या सध्या रुग्णालयात उपचार सुरू होता. अपघातानंतर कार चालक फरार झाला होता, पण पोलिसांनी सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे त्याला अटक केली आहे. अपघात ज्या वाहनाने झाला ते वाहन गौतमी पाटीलच्या नावावर असल्यामुळे पुणे पोलिसांनी तिला चौकशीसाठी नोटीस बजावली आहे. अपघाताच्या वेळी गौतमी पाटील गाडीत नव्हते असे प्राथमिक वृत्त असले तरी वाहनाची मालक म्हणून तिची चौकशी होणे आवश्यक आहे. जखमी रिक्षाचालक मरगळ याच्या कुटुंबियांनी मात्र या प्रकरणावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी पोलिसावर सेलिब्रिटी म्हणून गौतमीला सहकार्य करत असल्याचा आरोप केला आहे. गौतमीच्या टीमने अपघातानंतर साधी चौकशीही केली नाही किंवा उपचारासाठी मदत देखील केली नाही असे कुटुंबियांचे म्हणणे आहे. तसेच अपघातात झाल्यानंतर गाडीचा पंचनामा न करता ती लगेच हलवण्यात आली आणि पोलिसांनी तपास योग्य प्रकारे केला नाही असा त्यांचा दावा आहे. काही माध्यमातील वृत्तानुसार अपघात घडला तेव्हा गौतमी कारमध्येच होती असा देखील कुटुंबियाचा आरोप आहे. जखमी रिक्षाचालक मरगळ याच्या कुटुंबियाची भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी भेट घेऊन मदतीसाठी विनंती केली. या भेटीनंतर पाटील यांनी तत्काळ कठोर भूमिका घेतली आणि थेट डी सी पी संभाजी कदम यांना फोन लावला. फोनवर त्यांनी अत्यंत आक्रमकपणे कारवाईचे निर्देश दिले. चंद्रकांत पाटील डी सी पी यांना म्हणाले की त्या गौतमी पाटीलला उचलायचं की नाही, गाडी कुणाची तरी आहे ही की नाही, हा जो रिक्षावाला सिरियस आहे त्याचे काय? तुम्ही म्हणताय ती गाडीत नव्हती, पण कुणीतरी गाडी चालत होतं ना, आता काय कारवाई करायची ते लगेच पहा, गाडी जप्त करा, अशा प्रकारची कडक कारवाई करण्याचा आश्वासन चंद्रकांत पाटील यांनी दिलं आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आता गौतमी पाटील यांना अटक होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.